काजलले झालं काय गड्या? कालपासून पाहून राहिली, उदास उदास आहे, बरोबर बोलून नाही राहिली, तिचं मन कामात लागून नाही राहिलं. काही परेशानी आहे काय गड्या? काजल, ए काजल. काय ताई, काय म्हणता? हो, मी झाडून राहिली ना, झाडू लावून राहिली ना. बोला ना, काही पाहिजे का तुम्हाला? मला काही नाही पाहिजे. तुला काय झालं म्हणतो? झाडू लावून राहिली म्हणतो आणि तू तर टेका घेऊन उभी आहे आणि काय विचार काय करून राहिली? हं? काही प्रॉब्लेम आहे का काजल? काही प्रॉब्लेम असन, काही परेशानी असन तर मला सांग. हा, मी तुझ्या मोठ्या बहिणीसारखी हा, मी काही तुझ्यावर नाराज नाही. तू मला सांगू शकतो जे काही असन ते. नाही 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 ताई, तसं काही नाही, काही परेशानी नाही, काही नाही. काऊन व बिंदू, काजल, काऊन व काय झालं व? काही नाही आता बाई, काजल म्हटलं जरा घुमसूम घुमसूम आहे कालपासून, तर तिला विचारून राहिली काही परेशानी आहे काय, काही दुखते फुकते काय? नाही म्हणते. हां, काऊन व काजल, काऊन घुमसूम घुमसूम आहे तू? काही नाही ना आई, काहीच नाही, अशी सहजच, काही नाही, काहीच नाही. नाही, बरोबर बोलते ते बिंदू, काही असन तर सांग, अशी घुमसूम घुमसूम घुटत राहू नको. नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. काय राहिना, मी काही राहिलं असतं तर सांगितलं नसतं का? काही नाही. काम जास्त होते का तुले? नाही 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 आई, काम कायले जास्त होते, बिंदू ताई बी करू लागते, तुम्ही बी करता थोडं थोडं. नाही, काही नाही. असं असन तर थोडा वेळ आराम करून घे जाय. हो, हे एवढं झाडून घेतो पुरं आणि मग थोडंसं आराम करतो. हो, आणते, मी झाडून घेतो. नाही नाही ताई, मी झाडतो ना, झाडतो मी. आणि तुम्ही जा, तुम्ही आराम करा, मी एवढं झाडून ना मग थोडंसं आराम करून घेईन. बरं बाई, झाड मग आणि आराम कर जरासा. काही तर दुखत फुकत असन काही तर सांगजो, काही परेशानी असन, त्रास असन कोणता तर सांगजो. हो हो ताई, हो. एवढी मोठी परेशानी यायले कशी सांगू मी? बिंदू ताई तरी समजून घेईन, पण आई, मै सासू तर अशी थोडं थोडंच बोलन, हाकलूनच देईन मला. मग आई बाबाले बोलन. नाही नाही, मी यायले सांगत नाही. काय करू गड्या मी, काही समजून नाही राहिलं मला. चांगलीच फसले मी. तो कुत्र्या वानाच्यानं होय ना, त्यानंच होय, चांगलीच फसले मी. आता याच्यातून निघाचा मार्ग तर भेटूनच मला असतो, कोणत्याही गोष्टीतून निघाचा मार्ग तर राहतेच. कल्पनाला फोन करून पाहतो जरासा, ते काही सांगन. हाँ हेलो, बोलो काजल, मैं तेरे फोन का इंतजार कर रही थी. क्या हुआ, कुछ किया कुछ? नहीं ना कल्पना, कुछ नहीं किया. मुझे कुछ भी समझ में नहीं आ रहा है, क्या करूँ, किसको बताऊँ? और पता चला किसने डाले? हाँ, पता तो चला किसने डाले. वो मेरा दुश्मन है एक बहुत बड़ा, उसने डाले. और उसको मैंने फ़ोन भी किया, लेकिन वो बोलता है मिलने आ. मैं कैसे जाऊँ उसको मिलने? तो मैं मिलने नहीं गई. और बोल रहा कि मैं डिलीट नहीं करूँगा जब तक तुम मिलने नहीं आएगी. नहीं नहीं काजल, तू उसको मिलने मत जा. वो तेरे ऐसे फोटो डाल सकता है तो वो तेरे साथ कुछ भी कर सकता है, तू मिलने मत जा. तो तू ही बता ना कल्पना, मैं क्या करूँ? अगर इनको पता चल गया ना तो बस टूट जाएगा मेरा रिश्ता बहुत.
बता ना कल्पना, तू ही बता ना, तू बता ना, क्या करूँ मैं? मेरा ऐसा कोई है भी नहीं जिसको मैं बताऊँ, एक तू ही है जिसको मैं बता सकती हूँ. अब तू ही बता मैं क्या करूँ. रुक रुक, मैं सोचती हूँ, तू टेंशन मत ले. मैं हाँ, एक काम कर काजल, तू आ सकती है यहाँ मेरे यहाँ आनंदपुर? तो ऐसा कर, तू आनंदपुर आ जा. यहाँ स्कूल में हमारे गांव की मैडम है, मैं उसको बताती हूँ ये सब. वो शायद कुछ करे तो उसको पता होगा इसके बारे में सब कुछ, तो वो शायद कुछ कर सकती है. तो अपने तो आ जा यहाँ आनंदपुर मेरे घर, फिर अपने उसके पास जाएंगे स्कूल, उसको बताएंगे ये सारी बात. आनंदपुर देख, मैं मेरे मम्मी पापा के घर होती तो मैं एनी टाइम यूँ चली आती, लेकिन यहाँ ससुराल में हूँ तो क्या बोलूँ कि इसको कहाँ जा रही क्या नहीं, बहुत सवाल पूछे जाएंगे. क्या करूँ मैं, कुछ भी समझ में नहीं आ रहा मुझे. अरे कुछ भी बता देना, कुछ भी बता दे, मैं मार्केट जा रही हूँ, यहाँ जा रही हूँ, वहाँ जा रही हूँ करके, कुछ लेने जा रही हूँ, ऐसा करके आ जा इधर. 2-4 घंटे, 5-6 घंटे लगेंगे, फिर वापस चले जाना. हाँ ठीक है, मैं करती हूँ ऐसा, बोलती हूँ मैं कि कुछ लेने जाती हूँ, फिर आती हूँ मैं. हाँ आजा, देख काजल आजा, तुझे आना ही पड़ेगा. वो उसको देखते अपने बोल के कुछ होगा कुछ तो, नहीं तो बस. नहीं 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 नहीं, मेरी ज़िंदगी बचे हुई उसके लिए मैं तो आऊँगी. आती हूँ मैं, आती हूँ. चल फिर आजा फिर. हाँ आती हूँ मैं. काय काजल, काय म्हणतो, झालं ठीक मूड? आणि हे नवीन साडी गिडी घालून काहून कुठं चालली काय? हो आई, मी दुकानात चालली. मी दुकानात मला घेवायचं आहे काही सामान, मला लागते माया गरजेचं सामान होय, तर ते मला घेवायचं आहे, तर मी दुकानात चालली. तर उशीर होईल मला येतपर्यंत, तरी 4-5 घंटे तरी लागन. बाप्पा बाप्पा, 4-5 घंटे लागन? कोणत्या दुकानात चालली बाप्पा, दिल्लीले का मुंबईले? आई मी तिकडे दूरच्या दुकानात चालली, इथं जवळपास भेटत नाही ते सामान, म्हणून तिकडे दूरच्या दुकानात जातो मी. तर जाता जाता येता येता टाईम लागन म्हणून म्हणतो. एकटीच जातं काय मग? चल ना मी येतो संग, चल मी येतो संग, काय घेवायचं आहे तर घेऊन घ्यायचं. नाही आई, तुम्ही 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 काय येता संग? लय दूर आहे, चालत चालत जावं लागते आणि चालत चालत यावं लागते, तुमचे पाय दुखून जाईन. नाही नाही, तुम्ही नको या, मी जातो ना, येऊन जातो मी. तशी सवय आहे आई मला, मी एकटी जातो. सवय आहे तुले, पण पहिलची गोष्ट अलग, आताची अलग. तू ह्या गावची सून होय, हां सूनवायरीनं असं एकटं जाणं बरोबर नाही. लोक गोष्टी करतील तर सूनवायरी आताच लग्न झालं आणि पाय एकटी गेली बाजारले, कोणी नाही काय घरामध्ये, सुनीले पाठवलं नवीन नवीन सुनीले असं म्हणतील म्हणून. आई लोक काय विचार नाही करत, लोकांचा विचार आपण करत बसलं तर ते काय करतील? त्याला थोडंसं काम असलं पाहिजे ना विचार करायला. आपण फक्त काम करायचं आई, विचार त्याला करू द्यायचा, विचार नाही करायचा. मी जातो हं, लवकर जातो आणि लवकर येतो. मग येवाले उशीर होईन अजून. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी जातो आणि बाद येतो. अहो गेली काय हो पाय, ओ राकेशला येऊ देतो, येईनच ना आज, मग त्याच्यासोबत चालली जाजो, एकटी नको जाऊ ना. आई मी येतो, मी येते, त्याले यायले उशीर होईन त्याले, तर मग मग माय बोलणं महत्वाचं आहे. येतो मी, लवकर येतो. जाय बापा, ऐकत नाही आजकालच्या सुना, सुनाई नाही ऐकत ना पोरी नाही ऐकत, कोणी नाही ऐकत. हा त्याचा वा तिकडे जा कुठं साई.
बैठ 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 काजल, तू पानी वानी पी ले, मैं चाह वा बनाती हूँ, फिर चलते हैं. नहीं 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 ना काजल, चाय नहीं पीना है, बैठना नहीं है, पानी नहीं पीना है. पहले तो वो कौन सी मैडम है तो वहाँ चल पहले तू, नहीं तो वो मेरा घर वाला आ जाएगा घर पे, आज आने वाले हैं वो. अच्छा ऐसा, चल फिर स्कूल चलते हैं पहले, अभी वो स्कूल ही होगी अभी. हाँ चल जल्दी चल. मोबाइल मोबाइल लाई साथ में? हाँ मोबाइल तो है मेरे साथ में. मेरी सास को बता देती हूँ, नहीं तो वो ढूंढती रहेगी मुझे. बता दे बता दे, जल्दी बता दे. मम्मी जी, मम्मी जी.
क्या हुआ कल्पना? अरे ये भूरा सिंह बुढ़े की लड़की है ना ये? ये का बाई?
अभी आई मम्मी जी, अभी आई, वो मेरे से मिलने आई. मेरी दोस्त है ना, हम जब वहाँ से आए ना, इनके इनके घर ही रुके थे, अच्छी दोस्त बन गई मेरी, मुझसे मेरे से मिलने आई वो. आज मी भुरा सिंह बुड्याची पोरगी हो काजल. तुम्ही लग्नाला इथं आले होत्या?
हो, आलो होतो, आलो होतो बाई. कसं कसं काय सुरू आहे मग तुझ्या तिथं सासरमध्ये? सगळं ठीक? आता माहेरात आहे वाटते तो.
नाही, मी तिथूनच आली, सासरमधूनच आले मी, सासरवाडीतूनच आले मी.
मग येऊ दिलं तुले त्या सासू सासरेनं? आणि त्या घरवाला तो कुठं गेला?
ते बाहेरगावी होते, त्याच्या ऑफिसवर, त्याच्या ड्युटीवर. आज येणार आहे ते. मी येले भेटायला आले आज येले कल्पनाले.
बैठ बैठ, फिर मैं नाश्ता पानी बनाती हूँ, बातें करो तुम दोनों, मैं बनाती हूँ नाश्ता, चा नाश्ता.
नाही नाही, राहू द्या, काही नको बनवा.
थांब हो बाई काजल, एवढ्या दिवसाची आली, आ कधी नाही आली मा घरी, या कल्पनाच्या यानं आली तू. थांब, बनवतो, खाऊन पिऊन जातो.
मम्मी जी रहने दो, रहने दो, कुछ नहीं बनाओ. मैं वो अपने मैडम है ना स्कूल की, वहाँ इसको मिलना है, वो उनसे बात करनी है कुछ, तो मैं उसको इसको वहाँ लेके जाती हूँ, फिर वहाँ से आएंगे, फिर बनाऊंगी मैं.
असं असं, शाळेत मॅडमले भेटायला आली का? जाय जाय, भेटून येऊन जाय पहिले, जा मग, या भेटून.
हो, भेटून येऊन जातो मी, थोडंसं काम आहे मला त्याच्यासोबत म्हणून.
जा जा कल्पना, देख आराम से जाना, आराम से आना, हम्म? दोनों साथ जाओ, साथ आओ.
हाँ मम्मी जी, हम आते हैं हम. चल काजल. पूनम मैडम. अरे कल्पना, ये स्कूल में कैसे? क्या कोई काम था क्या? हाँ मैडम, ये काजल है, तो इसको आपसे काम है कुछ, बहुत गंभीर काम है, कुछ इम्पोर्टेंट है, तो बाहर आओ, आओ ना ज़रा, बाहर आओ ना, ये बच्चों के सामने नहीं बोल सकते. आओ ना, बाहर आओ ना मैडम, ये काजल को आपसे बात करनी है कुछ. अच्छा हाँ, वो चल चल चल, आती हूँ मैं, चल. मुलांना हे बघा, बिलकुल कल्ला करायचा नाही, आवाज करायचा नाही, चुपचाप आपलं वाचत राहायचं, ठीक आहे? मी येते 5 मिनिटात. हो मॅडम, आम्ही वाचत राहतो. काय कल्पना, काय झालं? आणि ही तर त्या भुरासिंग आबाजीची मुलगी आहे ना, काय झालं का? हो मॅडम, हे पाहून घ्या, या मोबाईल पाहून घ्या. मोबाईलमध्ये का नाही या वेबसाईटवर माझे गंदे गंदे फोटो टाकले आहे, हे पाहून घ्या, तुम्हीच पाहून घ्या. तर अन असं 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 आहे का? कर बरं गं. ते क्लिक कर बरं त्याच्यावर, ओपन कर बरं.
बघा मॅडम, बघा तुम्हीच बघा किती गंदे फोटो आहे मायवाले. आणि मी स्वतः नाही टाकले, मी स्वतः कशी टाकणार आहे माझे फोटो? नाही ग, एक मुलगी आपले स्वतःचे कसे टाकणार ग? नाही नाही, तू कसे टाकणार? आणि तुझा मोबाईल दाखव तुझा. माझाच मोबाईल आहे मॅडम तो. आणि मॅडम मी कधी असं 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 काही मी पाहतही नाही मोबाईलमध्ये असं असे. आणि मी तर काही व्हिडिओ नाही, काही नाही, काहीच नाही पाहत, असलं मी पाहतच नाही मोबाईलमध्ये. तरी काय माहीत. हो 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 हो, बापरे, किती ॲप्स डाउनलोड आहे का? हे कोणते मेकअप ॲप, हे कोणते वेअर ॲप, बापरे एवढ्या ॲप डाउनलोड करून ठेवल्या मोबाईलमध्ये. काय ग काजल? मग त्यांना काय होते मॅडम? मग ते असल्या तसले ॲप नाही आहे त्या, काही मेकअपचे ॲप आहे ते मेकअपचे, आणि ते साडी कशी घालायची ते ॲप आहे ते, तर त्यांना काय होते मग? आणि हे काय हे सोशल मीडिया ॲप पूर्ण, बापरे असले ॲप डाउनलोड करताना म्हणून तर आपल्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस जो आहे ना तो त्यांना जातो. आणि ॲपना पूर्ण परमिशन देऊन दिली, कॅमेरा परमिशन, आपली गॅलरी परमिशन, आपलं साऊंड परमिशन, पूर्ण परमिशन त्या ॲपकडे जाते. आणि आपल्या मोबाईलचं कंट्रोल पूर्ण त्यांना मिळते. आपल्या मोबाईलमध्ये जे फोटो आहे ना ते सगळे फोटो ते आपल्या मोबाईलमधून यूज करू शकतात. मॅडम मग परमिशन दिल्याशिवाय ते ॲप खुलतच नाही. हो ते तसंच तर आहे. हां, परमिशन दिल्या बगैर ॲप खुलतच नाही, त्यांना परमिशन हवं असते आपल्या मोबाईलचं. मग असल्या तसल्या ॲप डाउनलोड करायच्या नाही आपल्या मोबाईलमध्ये, ठीक आहे? हो मॅडम, पण आता मी काय करू मॅडम? आता हे सगळं आता मग मा घरवाल्याला माहीत की झालं तर मग त्यांना सांगितलंच नाही का अजून तू? सर्वात मोठी चूक तुझी. अगोदर त्यांना फोन कर आणि त्यांना सांग हे सर्व, ते नक्की तुझ्यावर विश्वास ठेवते. त्यांना तू अगर नाही सांगितलं तर त्यांना दुसरीकडून माहीत झालं तर तुझं वाया जाईल. तू स्वतःच्या तोंडाने त्यांना सांग, दुसरीकडून माहीत होण्याच्या अगोदर. मॅडम पण ते मलाच दोषी ठरवते. नाही, काही नाही होणार, माझ्यावर विश्वास ठेव. तू त्यांना फोन कर आणि त्यांना पण बोलावून घे इथं. हो मॅडम ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी करतो त्यांना फोन. आणि इथे बघा फोटो, बघा फोटो. हा फक्त फेस तुझा आहे आणि जे शरीर आहे ना खालचं हे तुझं नाही, हे बिलकुल तुझं शरीर नाही आहे. असे टॅटू वगैरे आहे का तुझ्या शरीरावर? बघ नीट बघ. नाही मॅडम. मग हे बघ, तुझा फेस यूज केला आहे आणि शरीर वेगळं आहे, असले ते वेबसाईट असतात. मॅडम मग काय करायचं, हे डिलीट कसे होईल? करते मी काहीतरी करते. तू अगं तुझ्या मालकाला फोन कर आणि त्यांना इथे बोलावून घे. नंतर बसून सर्व सरांना पण सांगते, सर्वजण बसून करू आपण काहीतरी. तू घाबरू नको आता, काहीच नाही होत. हो मॅडम ठीक आहे.
हॅलो, हा बोल काजल, आता कायले फोन केला तर येऊनच तर राहिलो होतो मी घरी.
अहो मी याच्यासाठी फोन केला तुम्हाला, तुम्ही इकडे आनंदपूरले या तुम्ही. मी आनंदपूरले आहे शाळेमध्ये.
आनंदपूरले शाळेत? तिथं कायले गेली तू? अजून आपले लेकरही नाही झाले.
अहो मजाकची गोष्ट नाही, तुम्ही या लवकर इथं. लय मोठा प्रॉब्लेम झाला, इश्यू झाला मोठा, म्हणून म्हणतो तुम्ही आनंदपूरला या तुम्ही, मी शाळेतच आहे, कल्पना बी आहे.
काजल, काय झालं? काय कोणता प्रॉब्लेम झाला? हं? सांग मला, सांग.
सांगतो ना, तुम्ही शाळेत तर या पहिले, मॅडम बी आहे, सर बी आहे. या तुम्ही शाळेत या तुम्ही आनंदपूरला.
हो, चाल चाल, येतो. ठीक आहे, येतो मी, येतो, बात येतो मी.
हो या लवकर.
काय झालं असं का आनंदपूरला गेली काजल? चल जाऊनच पाहतो आहे भिंत. सर, हे काय वय? चेहरा काजलचा आहे पण शरीर काजलचं नाही. बरोबर आहे तुमचं. हे जे फोटो टाकण्यात आले आहे हे फोटो आपल्या मोबाईलमध्ये असणाऱ्या ॲपमधूनच आपल्या मोबाईलचा ॲक्सेस मिळवला आणि नंतरच हे फोटो घेण्यात आले आणि चेहरा आपला घेण्यात आला आणि शरीर जे आहे दुसरं लावण्यात आलं. म्हणून आपण कोणती काळजी घेतली पाहिजे की आपल्या मोबाईलमध्ये आपण कोणती ॲप इन्स्टॉल करतो, कोणत्या ॲपला आपण पूर्ण परमिशन देतो, ते काळजीपूर्वक आपल्याला लक्षात ठेवून करायचं असते आणि आलतू फालतू कोणत्याही ॲप डाउनलोड करायच्या नसतात. घे घे ऐकून. हं? लय करत राहते, हे ॲप डाउनलोड करून पाहतो, हे ॲप डाउनलोड करून पाहतो, याच्यात काय आहे त्याच्यात काय आहे. घे आता.
मला काय माहीत तो हे असं होईल म्हणून.
सर, आता यातून काही मार्ग, हे डिलीट कसे करायचे? हे बघा मिस्टर काय राकेश, मी या वेबसाईटवर ईमेल केलेला आहे डाउनलोड करण्यासाठी, रिक्वेस्ट ईमेल मी केलेला आहे. त्याने अगर काही होत असणार तर ठीक, नाहीतर तुम्ही आताच्या आता सायबर ऑफिसमध्ये जाऊन कंप्लेंट करून टाका. असं असं म्हणजे सायबर ऑफिसमध्ये जाऊन हे लिंक दाखवून कंप्लेंट करायची का? एकदम. आणि कोणत्या ॲप डाउनलोड केले ते पण दाखवा आणि कोणत्या ॲपला परमिशन दिले, काय दिलं ते करतील ते, आणि तुमचं ते वेबसाईट फोटो वोटो सगळं होऊन जाणार डिलीट, टेन्शन नाही. तुम्ही फक्त कंप्लेंट टाकून द्या सायबर ऑफिसमध्ये, तर काही होणार नाही, सगळं ठीक होऊन जाणार. बरं सर, ठीक आहे, मग मी जाता जाता सायबर ऑफिसमध्ये कंप्लेंट टाकून देतो याबाबत. कंप्लेंट टाकून द्या. तसा ईमेल आपण केलेलाच आहो, पण तुम्ही कंप्लेंट पण टाकून द्या आणि यापुढे यानंतर लक्ष ठेवा. हो हो सर, चला ठीक आहे सर, धन्यवाद माहितीबद्दल आणि सहकार्याबद्दल. नाही नाही, काही हरकत नाही. आपलं काय कोणाची बदनामी होत असली तर आपलं सहकार्य तर असतेच. चला ठीक आहे. असं राहते मग, असं करा, असं केलं ना काजलसारखं भोळा व्यवहार असं होते, असं भोगा लागते मग. आणि आपल्या संग काही बी झालं तर आपल्या विश्वासू जवळच्या व्यक्तीला नक्की सांगा लागते. हो, आणि अशा कोणत्याही ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा नाही लागत, असं होते मग. चला आता घरी.
भाऊजी चलो ना, घर पे चलो ना, चहा पाणी.